नमस्कार, मी कविवर्य माजी सैनिक अशोक मोहिते, बार्शी, सोलापूर. आज आपण या ठिकाणी तेलंगणाची राजधानी हैदराबाद या शहरामध्ये उपलब्ध आहोत. सी एस एम नाईनचे चॅनलचे अध्यक्ष श्री सत्यनारायणजी जाधव सर यांनी विविध मान्यवर क्षेत्रातील लोकांना एकत्रित करून जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं पुरस्कृत करण्याचा जो एक अभि अभिमानास्पद कार्यक्रम घेतला, गौरव सोहळा घेतला, त्याबद्दल आ बहुतांशी बऱ्याच पुरस्कार्थ्यांना त्यांनी पुरस्कृत केलेलं आहे आणि ही खरोखरच अभिमानाची गोष्ट आहे. एक नाविन्यगण्य पाऊल आपण म्हटलं तरी चालेल. आणि याच संदर्भात मी एक माझ्या कवितेतून या कार्यक्रमाचं मनोगत व्यक्त करतो आहे. आयोजिला सोहळा हा सुंदर, तेलंगणा राज्य हैदराबाद शहर, उपस्थित सारे विचार मंचावर, पुरस्कृत थोर अनमान्यवर. श्री जाधव सरांचा हा चमत्कार, गौरविले हो अनंत पुरस्कार. या कार्यक्रमात अनमोल भर, शिवशाहीर गरजले श्री खाडे सर. बालकलाकारांची कला सादर, रंगले भरतनाट्यम स्टेजवर. लावणी कुचिपुरम हे मजेदार, नजरेनं केलं घायाळ बरोबर. लावणीला मिळाला हो वन्समोर, श्रेष्ठ नृत्यांगना या खरोखर. जिंकले मन सर्वस्वी अखेर, सोहळा हा बनला यादगार. विसावले मन सोहळ्यात जर, कौतुकाची थाप पाठीवर. विशेष कौतुक घडले जरूर, बोलले अनमोल शिवशाहीर. मानाचा मुजरा करा स्वीकार, असाच सोहळा व्हावा दुबार. श्री जाधव श्री वसव दाम्पत्य जाधव अग्रेसर, केलं कौतुक सगळ्यांनी फार. विलोभनीय सोहळा हा दर्जेदार, शिवशाहीर टीमचे आभार. शिवगर्जना गर्जली हो हॉलभर, छत्रपतींना दिला मानाचा मुजरा सुंदर. जमले असे दूरदूरचे राज्यातून मान्यवर, अनुभवला पुरस्कार सुंदर. राष्ट्रगीताने केली सांगता सुंदर, धन्य झाले आज हैदराबादकर. अविस्मरणीय सोहळा मजेदार, प्रतीचा प्रवास डोळ्यासमोर, जुळले नाते नवीन साक्षात्कार. लक्षात राहील सोहळा हा अतिसुंदर, अतिसुंदर. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
वा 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 वा. वा वा वा.